हाय, सकाळची तयारी झाली. 9 वाजलेत, कामाला जायची तर मधूनच पळू राहिले. लोकांची भुसारा करायची तयारी चालली, आपण अजून पळूच राहिलोय. आपल्याला करायचं नीटनाटकं भुसारा, तर तिकडे आपला भुसारा, त्याला अजून नीटनाटकं करावं लागेल. जाळी बिळी कुठं तुटल्या ताटलेली असली तर करावं लागेल. सकाळ सकाळ रोजची तितकीच धावपळ आहे. ऊन आणि मोबाईलवर चमकत आहे, पण 9 कुठं वाजतेत नाही वाजत तरच लगेच पळावं लागत आहे. लय पळपळ होती सकाळ सकाळ, पण याला विलाज नाही. हे काय असन, हे पहा काय असं नाही, असं काय लाल दिसतंय ते, छान दिसतंय याच्यावर. तर काय असं नक्की कमेंट करून सांगा. हे बघा. तर चला मग आता बागातूनच जाते मधूनच, कारण जास्त वेळ घ्यायला लांबून जायचं म्हणलं का वेळ जातो, तेवढा वेळ नाही आपल्याकडे शिल्लक. 9 वाजून गेलेत, 9 वाजून 2 मिनटं झालेत. बागात बी फुलं आलेत, किती छान दिसतं. फळं आल्यावर लई छान वाटतं गार गार. आता सध्या छाटलेले भेटलेले त्याच्यामुळे एवढं काही छान नाही वाटत, भारी नाही वाटत. पण ज्यावेळेस बाग फुटतो ना लाल जर म्हणून, त्यावेळेस लई छान वाटतं. एकटीच चालले रस्त्याने तुमच्याशी गप्पा मारीत, कुणी नाही आज संग गप्पा मारायला, त्याच्यामुळे तुमच्याशी गप्पा मारीत चालले आहे की नाही. ज्यावेळेस कुणी असेल त्यावेळेस त्यांच्याशी. ऊन तर लागलं चमकायला, सूर्य देव लई तपते सध्या लई, पण त्याला विलाज नाही तेवढं तर किती तपले तरी कांदे काढण्याला पर्याय नाही. चला मग आले मी वावरात. ते म्हणते कोणा संग गप्पा मारीत आली. इथं आंब्याला काय भारी आळं बिळं केलं, ठिबक लावले. मालकीनबाई आलेल्यात वावरात, आपला डबा इथंच ठेवावा लागेल. मालकीनबाई एकट्याच आलेल्यात वावरात, बाकी अजून बाया कुणीच आले नाही. मालकीन बघा आपला नंबर लागला. मी मागूनच दाखवलंय फक्त तुम्हाला.
तर आले वावरात आणि दुपारी 1-1:30 वाजता बघा म्हणजे चांगलं जेवण करून उठल्याच्या नंतर 2, 2:30, 3 वाजता किती ऊन लागतं, किती ऊन लागतं, नको नको होतं वावरात कांदे कापायला.
चालू झालं बंद झालं तेच कळा ना. घेतलं आता करू नको काय.
तर बया उन्हाच्या बचावासाठी काय करावं काय नाही असं होतं, कांदे काढल्याशिवाय ते इलाज नाही. तर काहींनी आंब्याचे ढगही लावले डोक्याला लिंबाचे, आणि काहींनी असे टोकर घेतले होते.
आता माझा
पण मी शूटिंग घ्यायला लागल्यावर त्यांनी ते घमिले खाली ठेवले आणि मी पण ते घमिलं घेतलं होतं डोक्यावर, कारण ऊनच तेवढं लागू राहिलं, त्याच्या बचावासाठी ते करावं लागलं.
उन्हाचा बचाव. चला झाली सुट्टी, आले घरी. आता वाजले संध्याकाळचे 7:30.
तर <clears throat> 7:30 वाजता तुम्ही म्हणता वावराच्या बांधाच्या कडीला काय करता, पण आज आहे ना नेमकं घरी आले आणि म्हणलं चहा बी घ्यावा, तर मालक कुठं गेले तीसगावला. मग आता घरी आल्यावर बकऱ्या मारण्याच्या ओरडू राहिल्या शेळ्या, मग त्यांना खायला काही नव्हतं, तर मग म्हणलं चला उशी घासन गिन्नी गवत न्यावा मुठभर, तेवढंच खात्यान. त्यांनी सोडल्यात, पण आत्ता सोडल्यात एवढ्या उशीर, आता काय खायच्यात त्या चाफत चाफत. त्याच्यामुळं मग म्हणलं चला आता गाडीवर जाऊन पटकन चाराच घेऊन येते उशी. तर आले होते इकडं, कापलाय घास कापलाय, कांद्याला येडा करून आले. कांदे तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवले, त्याच्यामुळे आज काय दाखवले नाही. तर आता घास कापलाय थोडं, गिन्नी गवत कापलं, थोडंसंच कापलंय, कारण संध्याकाळी आता किती खाणार आहे आता. आंबडीच्या भाजीला भाजी बघत होते, पण त्या तिला काही एवढी छान भाजी नाही. हा बघ, ही आंबडीची भाजी आहे बरं का, खायला खूप छान लागते. की जर केली नाही व्यवस्थित तर खायला लय भारी लागते. तर ऊस पहा आपला आता काय भयान सुटलाय, किती भारी सुटलाय. सगळे म्हणायचे गव्हामुळं ऊस मारल्या गेला मारल्या गेला, पण आता पहा ऊस काय सणाट चाललाय, पाहिलं का. तर होईन हळूहळू सुधरण आहे का नाही. आता त्याच्यामध्ये हाकून घ्यायचं आहे, ते हाकायला पण हे नाही टाईम भेटाना. त्याच्यामध्ये एकदा हाकून घेतलं का माती लावली का ही मधली सरी फोडून असं माती लावली ना दोन्ही साईडनी, तर मग आणखीन चांगला चलन तो पोसन पण. तुमच्या संग गप्पा मारता मारता खाली बाऱ्याला ठेसळत चालली मी. आणि खुरपीला तर आत्ताच खुरपीला होता, तुम्ही बघितला होता, तरी पण दंडाला गवत बघा किती झाले. दंडालाच नाही तर हे हरळीचं गवत असंच आहे, आज खुरपलं का दुसऱ्या दिवशी परत जेवढून तेवढं दिसणार. तर यांचे कांदे यांचे ऊसातले कांदे अजून मारण्याचे हिरेगार आहेत आणि काढायचे म्हणतात, काय माहिती. चला लागले ते एक एकीचे नंबर काढायला तर घेता येते काढून, आहे का नाही. चला आता काय दिवस नाही उगू राहिला, दिवस मावळू राहिलाय. आणि घरी जाऊन मी हातपाय पण धुतले नाही, हे बघा हात तसेच आहेत तसेच डायरेक्ट म्हणलं आधी यांना खायला काहीतरी आणते, लय वरडत होत्या. आता इथून जाऊन चहा बी करूस तर 7 7:30 तर वाजून गेले, 8 वाजते. तिथून पुढं स्वयंपाक, तिथून पुढं खाणं पिणं, मग झोपणे, सकाळी परत पाठीच 5 वाजता उठणे आणि परत हाय अशी ड्युटी चालू. तर रोजची रोज तीच ड्युटी आहे, त्याला तरी काय करावं आहे का नाही.
चला मग, चला लोकांच्या घरात लाईट लागलेत आणि आपण वावरात.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला एक छोटासा ब्लॉग.
आपल्याला तर काय म्हणतात ना, टाईम कळणार टेबल कळणार अशी गंमत झाली.
तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कसं काय मातीची माणसं करावं, एक काम केलं की एक राहते.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, असे छोटे छोटे ब्लॉग पाहण्यासाठी पुढं हे राहा, कारण आता छोटे मोठेच ब्लॉग टाकण्यात येणार आहे सध्या.
तर चला मग जाऊ घरी. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसले केलं तर करा. आणि एक सांगायचं राहिलं की काल
त्या ह्या धावपळींचं तुम्ही बघताच, कधी ब्लॉग येतोय तर कधी नाही येत.
किती ऊन लागलं, कालच नाही रोजच ऊन लागतंय.
आणि वावरात किती वेळा आलं ना मैत्रिणींनो, तरी वावराला पूर्ण वावराला चक्कर मारल्याशिवाय माणसाला होतच नाही.
तर बाया कांदे काढताना काय काय सावलीसाठी वरून डोक्याला ऊन नाही लागावं त्याच्यामुळं प्रयत्न करतात.
किती नाही म्हणलं तरी माणूस सगळीकडे चक्कर मारतो.
तर ते तुम्ही नक्की बघा ब्लॉगमध्ये, तुम्हाला दिसन आणि तुम्ही पण खूप हसाल.
तर चला मग.
तर चला मग बाय.